नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's Fashion Clubमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण स्लीव्ज डिझाईन पाहणार आहोत. नवरीचे ब्लाऊज आहे, हळदीच्या साडीचे ब्लाऊज आहे आणि पफ स्लीव्स बनवलेले आहे. खूप सुंदर असे होणार आहे पफ स्लीव्स. चला तर आपण ती कटिंग आणि स्टिचिंग पाहूया. त्यासाठी मी स्लीव्ज जी आहे ती कट करून घेतलेली आहे, त्याचे काट वेगळे केलेले आहे. त्याची कटिंग कशी करायची हे दाखवणार आहे मी. उंची घेतली, उंची घ्यायची आहे आपल्याला चार इंच तयार करायची आहे. चार इंचावर एक निशाणी केली आणि वरच्या साईडला तीन इंच एक्स्ट्रा कापड घेतलेले आहे. आडवे पण तीन इंच निशाणी करून जशी मी रेष ओढून घेतली तीन इंचावर तशी तसे कटही करून घेणार आहे. आडवे आडवी जी रेष ओढलेली आहे आपण उंचीची निशाणी केली होती ती कट करून घेणार आहे. पूर्ण उंची जी आहे ती कट करून घेतली, तयार उंची आपल्याला. आता खालच्या साईडने दीड इंचावर निशाणी केली आणि जसा मी व्हिडिओ दाखवलेला त्याप्रमाणे आकार टाकून घेतला आणि कट करून घेतले. त्यासाठी मी जे मेन फॅब्रिक आहे तेही कट करून घेतलेले आहे आणि एकावर एक असे व्यवस्थित ठेवून घेऊन खालचा पार्ट जो आहे तो जॉईन करून घेतला. जी खालची साईड आहे ती पूर्ण जॉईन करून झाली. तर एक्स्ट्राचे कापड आहे ते कट करून घ्यायचे. आता छोटे छोटे कट्स द्यायचे, जिथं गोलाकार आहे तिथं छोटे छोटे कट्स मारले म्हणजे आपल्याला याला पलटी मारायची आहे. पलटी मारताना म्हणजे झोळ येऊ नये यासाठी आपल्याला कट मारायचे असतात. पूर्ण वरून एक दाबटीप मारून घेतली. अस्तर आणि मेन फॅब्रिक जे आहे ते व्यवस्थित धरून अशी एक दाबटीप मारून घ्यायची. दाबटीप मारून झालेली आहे. आता वरच्या साईडने आपण जास्त आणि मेन फॅब्रिक आहे ते जॉईन करून घेऊया. अस्तर आणि मेन फॅब्रिक जॉईन झाले. आता एक्स्ट्राचे कापड कट करून घ्यायचे.
आता आपण जिथून रेष ओढलेले तीन इंच जे एक्स्ट्रा घेतलेले होते आपण तेवढ्या तीन इंचावर आपल्याला आता प्लेट टाकायचे आहेत. खालच्या साईडला आणि वरच्या साईडला दोन्ही साईडला आपल्याला प्लेट टाकायचे आहेत. खालच्या साईडला प्लेट टाकून झालेले आहेत. आता ह्याच पद्धतीने वरच्या साईडलाही टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. खूप सुंदर असा पफ येतो आणि ब्लाऊज अंगात घातल्यावर इतके खूप सुंदर असे दिसते. मध्यापर्यंत प्लेट टाकून झाल्या. आता त्याच्या एकदम जो सेंटर आहे त्याच्या पुढच्या साईडला आता प्लेट टाकून घेत आहे. आपण तीन इंचाची जी निशाणी केली होती तिथपर्यंत पूर्ण टेप प्लेटा ज्या आहेत त्या टाकून घेतल्या आहे. पहा किती सुंदर असा पफ आलेला आहे. आपण जो स्लीवचा काट काढलेला होता त्याची पट्टी तयार करूया आधी. आता हे काट जो आहे तो आपल्या दंडघेराला पुरत नाही आहे, त्यामुळे मी दोन्ही साईडला साडीचे कापड लावून घेतलेले आहे. म्हणजे जे दंडघेर आहे तो एकदम व्यवस्थित आणि एकदम सेंटरला काट आहे ते एक सेंटरला येतात, त्यामुळे दोन्ही साईडला असे व्यवस्थित लावून घ्यायचे. त्या दोन्ही साईडला पट्टी जोडून घेतली, त्यावर दापटीप मारून घेतली, त्याच्यावर अस्तरचे कापड ठेवून आपल्याला याला जॉईन करून घ्यायचे आहे. अस्तरची पट्टी काढून घेऊन मी उलटा भाग ठेव म्हणजे सुईचा भाग खालच्या साईडला ठेवून मी असे जॉईन करून घेतले. साईड जॉईन करून झाली. आता दुसऱ्याही साईडला त्याच पद्धतीने जॉईन करून घ्यायचे. दोन्ही साईडने आपले टिप्पा मारून झाले म्हणजे अस्तरांनी काट जो आहे तो जॉईन झालेला आहे. एक्स्ट्राचे कापड कट करून घ्यायचे. आतील भाग आता बाहेर काढून घेऊया, म्हणजे जी पट्टी आहे ते आपण सुईशी करून घेऊयात. आतील भाग बाहेर काढून घेतला, ह्याला एक प्रेस मारून घेतली तरी चालते किंवा अशी मी जसे व्हिडिओ दाखवलेले त्याप्रमाणे दोन्ही साईडला दोन टिपा मारून घ्या, म्हणजे पट्टी जी आहे ते एकदम व्यवस्थित दिसते.
दोन्ही साईडला टिपा मारून घेतल्या. आता बरोबर जेवढी आपले काट आहे त्याचा एकदम बरोबर सेंटर केला आणि मधून कट करून घेतले, म्हणजे दोन पार्ट तयार केले. जसे हा व्हिडिओ दाखवलेला आहे त्याप्रमाणे एकावर एक असे व्यवस्थित ठेवून घेऊन दोन्ही पार्ट एकमेकाला जॉईन करायचे. आपले दोन्ही पार्ट एकमेकाला जॉईन झालेले आहे. आता आपण हे स्लीव्हजला लावूयात. जो स्लीव्हचा जो सेंटर आहे आपण खालच्या साईडला जे प्लेट टाकलेला आहे त्याचा सेंटर धरायचा. जसे व्हिडिओ दाखवलेला त्याप्रमाणे व्यवस्थित ठेवून एकमेकावर अशी व्यवस्थित टीप मारून घ्यायची. एक साईड जॉईन झालेली आहे. आता दुसऱ्या साईडला त्याच पद्धतीने करून घ्यायची आहे. दोन्ही साईडला जॉईन करून झाले तर एकदा चेक करा. पहा, एकदा चेक करायचे की आपली टीप व्यवस्थित आलेली आहे का, कुठे कापड कमी जास्त सुटलेले आहे का. एकदम बरोबर आहे. आपले जे स्लीव जॉईन झालेले आहे ते एकदम बरोबर झालेले आहे. त्याच्यावर मी आता डबल परत डबल टिप मारून घेतली. डबल टिप मारून झालेली आहे. आता वरच्या साईडने एक दाब टिप मारायची. थोडेसे नख फिरवून घेतले तरी चालते. आणि वरच्या साईडला आपण दाब टिप मारूया. त्याआधी आपण जेवढी स्लीव्ज आहे आपली तेवढीच ठेवून एक्स्ट्राचे कापड कट करून घेतले आणि त्याच्यावर वरचा भाग आहे त्याच्यावर आपल्याला दाबटीप मारून घ्यायची. हे पहा, दाबटीप मारून झालेली आहे. चला तर मग ही स्लीव्ज तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पाय दुसरी स्लीव्ज मी तयार करून घेतलेली आहे. आता हे ब्लाऊजला जोडल्यानंतर कशी दिसते हेही पाहू शकता. खूप सुंदर अशी डिझाईन झालेली आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.